जिल्हाधिकारी निवास, काँग्रेस भवन, रंगभवन परिसरातील मगरूर हातगाडी फेरीवाल्यांकडे पोलीस आयुक्तांनी लक्ष द्यावे. सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडून अतिक्रमण हटाव मोहीम वारंवार करीत असताना देखील सध्या रंगभवन चौक ते जिल्हा परिषद पूनम गेटकडे जाणाऱ्या रोडलगत फळ विक्रेते, कांदा व लसूण विक्रेते, होजियरी व ड्रॉप्स विक्री करणाऱ्या हातगाड्यावाले राजरोसपणे रस्त्यावर अतिक्रमण करून एकाच ठिकाणी विक्रीसाठी उभे राहून आपला माल विक्री करत असतात. परंतु याकडे अतिक्रमण विभाग पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. उलट या फेरीवाले चारचाकी व दुचाकी वाहनधारकांना वाहन थांबवण्यास मज्जाव करून अरेरावीची भाषा करतात. अशाच प्रकारची एक घटना SB news चॅनलचे संपादक विष्णू कारमपुरी महाराज यांच्या बाबतीत घडली. याची खरी कहाणी या बातमीद्वारे पहा.
नमस्कार, मी दैनिक Solapur Bhushan व साप्ताहिक गुरुरतन आणि SB news YouTube चॅनलचे संपादक विष्णू कारमपुरी आपल्यासमोर येत आहे. त्या सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या अतिक्रमण हटवण्याचं काम मोठ्या प्रमाणात हाती घेतलेलं आहे. सोलापुरातील सर्व भागामधील अतिक्रमण दररोज हटवण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये सोलापूर शहरातील प्रमुख रस्ता असलेला रंगभवनपासून जिल्हा न्यायालय, जिल्हा परिषद या रस्त्यावर येणाऱ्या रोडवर मान्य जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय आहे, निवास आहे. त्याचबरोबर उजव्या बाजूला मान्य जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय आहे. त्याचबरोबर या भागामध्ये काँग्रेस भवन आणि शासकीय कार्यालय मोठ्या प्रमाणात असून या भागामध्ये रस्त्यावर जो अतिक्रमण सुरू आहे, जे फेरीवाले, लसूण विकणारे, कांदे विकणारे, फळविजा विकणारे आणि बनीन वगैरे विकणारे आणि अनेक बेकरी साहित्य विकणारे लोक या ठिकाणी रस्ता अतिक्रमण करून उभारलेले आहेत. तरी या ठिकाणी लक्ष जात नाही का त्यांचा, असा माझा सवाल आहे. आणि या ठिकाणी एका कामानिमित्त आले असता आम्ही गाडी ठेवणे त्या ठिकाणी माझी फोर व्हीलर गाडी अजून ठेवलं देखील नाही, परंतु त्या ठिकाणचं एक कांदे विकणारा म्हणतो की गाडी इथनं काढा.
म्हणलं, का बाबा? तर तो म्हणतो, हे गाडी ठेवण्याची जागा नाही आहे, हे वाहनतळ नाही आहे, हे पार्किंग नाही आहे. मी मग त्याला विचारलो की तुम्ही इथं कांदे सगळे विकतात, ते कोणाचं परवानगीनं? आम्हाला सब चलता है आणि या ठिकाणी आम्ही काय बी करू, तुम्ही काय करायचं करा, किती फोटो काढतं काढा, कोण आम्हाला काय करू शकत नाही, असं उद्धटपणाने बोलून मी एक ठिकाणी एक सभ्य नागरिक म्हणून, एक वार्ताहर म्हणून त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. उद्धटपणाने बोलून, हरमुटपणाने बोलून अंगावर येण्याचा प्रयत्न त्याने ठिकाणी केलेला आहे. अशा उर्मट आणि अशा प्रकारच्या हडमूट असणाऱ्या लोकांना, अतिक्रमण करणाऱ्या लोकांना महानगरपालिका अतिक्रमण का गप बसते आणि कशासाठी गप बसतं, हे सुद्धा या ठिकाणी त्या यक्ष प्रश्न या ठिकाणी सवाल आहे. म्हणून या भागातील जे अतिक्रमण ते हटवाच, परंतु या कोणा नागरिकांना, जे गृहस्थांना, एखाद्या पत्रकाराला देखील ते असं उद्धटपणे बोलतात, याची माननीय पोलीस आयुक्तांनी संबंधित पोलीस स्टेशननी दखल घेतलं पाहिजे आणि अतिक्रमण ताबडतोब हटवलं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आम्हाला कोणाला दुखवायचं नाही, कोणाला आम्हाला हे करायचं नाही, परंतु अतिक्रमणवालेच आमच्यावर जोर जुलूम करतात. याच्या बाबतीमध्ये माननीय पोलीस आयुक्तांनी देखील दखल घ्यावी, योग्य ते कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.